तर एक मोठी बातमी पुण्यातून समोर येते. पुण्यातील भाजपा नेता प्रमोद कोंढरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. प्रमोद कोंढरेंविरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल झालाय. महिला पोलीस अधिकाऱ्यासोबत गैरवर्तन केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झालाय. प्रमोद कोंढरे हे भाजपा आमदार हेमंत रासने यांचे खंदे समर्थक आहेत आणि त्यांच्यावर हा गुन्हा दाखल झालेला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेले आहेत. रोहन.
जगदीश, खरं तर प्रमोद कोंढरे हे मागील काही दिवसांपूर्वी जे ते कसबा मतदारसंघाचे भाजपचे अध्यक्ष होते आणि त्यांच्याच नेतृत्वामध्ये जे ते विधानसभेच्या निवडणुका झालेल्या होत्या आणि भाजपचे विद्यमान कसब्याचे आमदार हेमंत रासने यांचे खंदे समर्थक म्हणून त्यांची ओळख जी आहे ती शहरभरामध्ये आहे.
हम्म
बापटांचे देखील मागील कित्येक वर्षांपासून ते जे ते कामकाज पाहत होते आणि त्यांच्यावरती अशा प्रकारचा विनयभंगाचा गुन्हा जो आहे तो महिला पोलीस अधिकाऱ्याने जे आहे ते केलेलं पाहायला मिळतंय.
हम्म
खरं तर नितीन गडकरी काल PUNE दौऱ्यावरती होते आणि पुण्यातील शनिवारवाड्यापासून सारसबागेपर्यंत जो भुयारी मार्ग जाणार आहे तर त्याची पाहणी करण्यासाठी ते येणार होते आणि त्यावेळेस त्यांनी या विश्रामबागच्या महिला पोलीस अधिकाऱ्यांसोबत काहीशा प्रमाणामध्ये गैरवर्तन जे आहे ते केलेलं आहे अशा प्रकारचा आरोप त्यांच्यावरती करण्यात आलेला आहे. याबाबतची सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी तपासले आणि त्यानंतर जो आहे तो हा संपूर्ण गुन्हा जो आहे तो दाखल केल्याची माहिती सध्याच्या घडीला प्राथमिकदृष्ट्या मिळते.
ठीक आहे,
रात्री उशिरा हा संपूर्ण गुन्हा काही वेळापूर्वी जो आहे तो पुण्यामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. जगदीश.
धन्यवाद रोहन दिलेल्या माहितीबद्दल.